आज चौदा मे दोन हजार पंचवीस, आज बुधवार चौदा मे रोजी सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवयोगाचे शुभ संयोजन आहे. या शुभयोगात भगवान गणेशाच्या आशीर्वादाने मेषसह मीन राशीच्या लोकांसाठी आज उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि नशीब त्यांना पूर्ण साथ देईल. तुमच्या योजना यशस्वी होतील आणि मानसन्मान वाढण्याची शक्यता आहे. देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर असतील आणि प्रत्येक कामात यश मिळाल्याने तुम्ही आनंदाने दिवस घालवाल. तर जाणून घेऊया बुधवारची मेष ते मीन राशीची करिअर कुंडली सविस्तरपणे. पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस नवीन यशाने भरलेला असेल. करिअरमध्ये प्रगतीसाठी अनुकूल संधी मिळतील. विशेषतः स्पर्धात्मक क्षेत्रात किंवा सरकारी सेवांशी संबंधित लोकांना याचा फायदा होईल. नोकरी बदलण्याच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळू शकते. व्यापाऱ्यांना प्रलंबित व्यवहारांमध्ये नफा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून दिवस मध्यम आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. संध्याकाळी तुम्ही मित्रांसोबत किंवा नातेवाईकांसोबत वेळ घालवाल, ज्यामुळे तुमचे मन आनंदी राहील. दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांचा दिवस घरगुती शांती आणि कौटुंबिक आनंदात जाईल. उत्पन्नात वाढ होण्याची चिन्हे आहेत आणि अडकलेले पैसे वसूल होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल, ज्यामुळे पदोन्नतीची शक्यता वाढेल. व्यवसायात कोणताही नवीन करार फायदेशीर ठरेल. दुपारी तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते, जी तुम्हाला आर्थिक समाधान देईल. संध्याकाळी तुम्हाला एखाद्या शुभ कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुम्हाला सन्मान मिळेल. तिसरी राशी आहे मिथुन. मिथुन राशी आज काही महत्त्वाच्या कामात यश मिळाल्याने मिथुन राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल. वडिलोपार्जित मालमत्ता किंवा स्थावर मालमत्तेशी संबंधित फायदे होऊ शकतात. तुमच्या व्यवसायात अचानक एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते, ज्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. कामाच्या ठिकाणी महिला सहकार्याच्या मदतीने कामाला गती मिळेल. वाहन चालवताना काळजी घ्या आणि अनावश्यक खर्च टाळावेत. संध्याकाळी एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी भेटणे भविष्यासाठी उपयुक्त ठरू शकते. चौथी राशी आहे कर्क. कर्क राशी आज कर्क राशीच्या लोकांसाठी हा दिवस अत्यंत फायदेशीर राहील. ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे करिअरमध्ये जलद प्रगती होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून उच्च पद आणि प्रशंसा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून तुम्हाला नफा मिळू शकतो, परंतु सावधगिरी बाळगा. व्यवसायात नवीन भागीदारीचे संकेत मिळू शकतात. पैशाची आवक चांगली राहील, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. धार्मिक कार्यात सहभागी झाल्याने तुमच्या मनाला शांती मिळेल आणि तुमची प्रगती होईल. पाचवी राशी आहे सिंह.
सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सामाजिक कार्यात घालवला जाईल. तुमच्या कारकिर्दीत काही चढउतार येऊ शकतात, परंतु तुम्ही तुमच्या शहाणपणाने परिस्थिती हाताळाल. व्यवसायात खर्च जास्त असेल, पण येणाऱ्या काळात नफ्याचे दरवाजे उघडतील. विचारपूर्वक गुंतवणूक करा, घाईमुळे नुकसान होऊ शकते. संध्याकाळी तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दल काळजी वाटू शकते. सकारात्मक विचार आणि संयमाने परिस्थिती नियंत्रित करता येते. सहावी राशी आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस कामाच्या ठिकाणी प्रगती घेऊन येईल. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल आणि काही जुने काम पूर्ण करण्याची संधी मिळेल. भागीदारीत व्यवसाय केल्यास फायदा होईल. वैवाहिक जीवनात सुसंवाद राहील, ज्यामुळे मानसिक शांती मिळेल. आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला जाईल. गुंतवणुकीशी संबंधित योजना फायदेशीर ठरू शकतात. प्रवासाची शक्यता देखील आहे, जी व्यवसायाच्या दृष्टिकोनातून फायदेशीर ठरेल. सातवी राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांना नोकरी आणि शिक्षण क्षेत्रात यश मिळेल. पैशाशी संबंधित बाबींमध्ये अडकलेले पैसे परत मिळू शकतात. भविष्यात नफा मिळवून देणारा एक नवीन व्यवसाय प्रस्ताव येईल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, अन्यथा कामाच्या ठिकाणी वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचे मानसिक संतुलन राखण्यास मदत होईल. परदेशांशी संबंधित व्यापाराचीही प्रगतीची चिन्हे आहेत. संध्याकाळी प्रवासाची शक्यता आहे. आठवी राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून दिवस शुभ राहील. अडकलेले पैसे परत मिळतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत अचानक निर्माण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना उच्च पद मिळण्याची शक्यता आहे, तर व्यवसायात गुंतवणूक केल्यास चांगला नफा मिळेल. दुपारनंतर काही निर्णयाबाबत गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, म्हणून विचारपूर्वक निर्णय घ्या. संध्याकाळी कुटुंबासोबत वेळ घालवा, ज्यामुळे ताण कमी होईल. नववी राशी आहे धनु. धनु राशीच्या लोकांना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात नवीन दिशा मिळेल. सरकारी योजनांमधून फायदा होऊ शकतो किंवा कायदेशीर प्रकरणात विजय मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. लक्षात ठेवा की आज कोणाकडूनही पैसे उधार घेणे किंवा उधार देणे टाळा, अन्यथा पैसे अडकू शकतात. कुटुंबातील वातावरण सकारात्मक राहील. विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला आहे. संध्याकाळी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. दहावी राशी आहे मकर. मकर राशीच्या लोकांना आज व्यवसायात आणि नोकरीत दोन्ही क्षेत्रात प्रगती मिळेल. एखादा मोठा प्रकल्प सुरू करता येईल. तुम्हाला आर्थिक बळकटी मिळेल आणि तुम्हाला प्रलंबित देयके मिळू शकतात. घरगुती खर्च वाढू शकतात, परंतु उत्पन्नाचे स्रोत देखील मजबूत राहतील. संध्याकाळी गाडी चालवताना काळजी घ्या. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, परंतु तुम्ही त्या यशस्वीरित्या पूर्ण कराल. अकरावी राशी आहे कुंभ.
आज कुंभ राशीच्या लोकांसाठी व्यस्ततेचा दिवस असेल. कामाच्या ठिकाणी नवीन आव्हाने येतील, पण तुम्ही तुमच्या कौशल्याने त्यावर मात कराल. व्यवसायात उत्पन्न वाढण्याची चिन्हे आहेत. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे आरोग्य चिंतेचा विषय असू शकतो, ज्यामुळे खर्च वाढू शकतो. गुंतवणुकीशी संबंधित निर्णयांमध्ये तज्ज्ञांचा सल्ला घ्या. संध्याकाळी तुम्हाला हवे असलेले काहीतरी मिळाल्यावर तुम्हाला आनंद होईल. बारावी राशी आहे मीन. आज मीन राशीच्या लोकांना त्यांच्या कामात प्रगती मिळेल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे आणि व्यापारी वर्गालाही चांगला नफा होईल. तुम्ही मानसिकदृष्ट्या आनंदी राहाल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. रिअल इस्टेटशी संबंधित कामात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक परिस्थिती संतुलित राहील. अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. रात्री प्रियजनांसोबत वेळ घालवून तुम्हाला मानसिक समाधान मिळेल.